रायगड जिल्ह्यातील खोपोली, खालापूर, कर्जत, पनवेल, माथेरानमध्ये पावसाचा कहर दिसून येतोय. खोपोलीत संततधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलेलं आहे. खोपोलीतील DC Nagar, Carmel school, Lavji, Chinchwali या भागात पाणी साचल्यानं नागरिक हैराण झालेत. पालघरमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं मध्य वैतरणा, तानसा, धामणी या धरणातून नद्यांमध्ये विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे सूर्या, पिंजाळ, देहर्जे नद्यांना पूर आलाय. लोणावळ्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. गेल्या 24 तासात शहरात 232 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागानं घाटमाथ्यावर 2 दिवस पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. त्यानुसार पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा अधिक पावसाची नोंद झाली आहे. पुण्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर या तालुक्यांमध्ये गेल्या 24 तासापासून अतिमुसळधार पाऊस कोसळलाय. पावसामुळे परिसरातील अनेक धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत, तर धरणांमधून पाण्याचा विसर्गही करण्यात आलेला आहे. तसंच शेतकऱ्यांचा वर्षभराचा पाणी प्रश्नही मिटलाय. तर पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलाय. शिरूर तालुक्यातील विठ्ठलवाडीत बंधारा पाण्याखाली गेल्यानं शिरूर आणि दौंड तालुक्यांचा संपर्क तुटलाय. सध्या भीमा नदी धोकादायक पातळीवरून वाहतीये, त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सलग 48 तास झालेल्या पावसाच्या बॅटिंगमुळे नाशिक जिल्ह्यात गोदावरी पाणबोटातील सर्व धरणं ओसंडून वाहू लागली आहेत. गोदावरी नदीनं निफाड तालुक्यापासून रौद्ररूप धारण केलंय. नांदूर मधमेश्वर धरणातून 44,000 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. मागच्या 6 दिवसांपासून सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार कायम आहे. सध्या कृष्णेची पाणी पातळी 39.7 इंच इतकी झाली आहे. पावसाचा जोर ओसरल्यानं संथ गतीनं पाणी पातळी ओसरू लागली आहे. मात्र कोयना धरणातून विसर्ग सुरू असल्यानंच पाणी पातळीत कमी अधिक प्रमाणात वाढ होतीये. पंढरपुरातल्या वीर धरणातून 61,000 क्युसेक वेगानं नीरा नदीत पाणी सोडलं जात आहे. नीरा आणि भीमा यांचा संगम माळशिरस तालुक्यातील संगम या गावी होतो. त्यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीतही मोठी वाढ होणार आहे. उजनी धरण 90% भरले आहे. धरणाच्या 16 दरवाजांमधून 20,000 क्युसेक वेगानं भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. धरणाचे 16 दरवाजे 40 सेंटीमीटर उंचीनं उघडण्यात आले. सध्या उजनी धरणात 1 लाख क्युसेक वेगानं पाणी जमा होऊ लागले. नंदुरबार तालुका आणि शहर परिसरात दमदार पावसामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. नदी नाले प्रवाहित झाले. तालुक्यातील धरणांच्या पाणी पातळीतही वाढ झाली. विरचक धरणात पाणीसाठा 4 मीटरनं वाढलाय. धरणात आता 29% पाणीसाठा जमा झालाय.
अहमदनगरच्या भंडारदरा आणि निळवंडे धरणातून प्रवरा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रवरा नदीला पूरसदृश परिस्थिती आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुराचं पाणी नदीकाठच्या शेतांमध्ये शिरल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालंय. खडकवासला धरणातून पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्यात आलाय. खडकवासलातून 35,000 क्युसेक विसर्ग केला जात होता. मात्र धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पुन्हा धरणातून 40 ते 45 हजार क्युसेक विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्याच्या खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणातून 3000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्यानंच पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईला पाणी पुरवठा करणारं वैतरणा धरण पूर्ण भरलंय. धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आलेत. तर सध्या धरणातून 706 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांपैकी 5 धरणं आतापर्यंत भरली आहेत. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या बारवी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झालाय. गेल्या 24 तासात 199 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे एका दिवसात धरणाच्या पाणीसाठ्यात 7% वाढ झाली आहे. बारवी धरणातील पाणीसाठा सध्या 89% पोहोचलाय. कल्याणच्या उल्हास नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे रायते पुलावरील महामार्ग बंद करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेत. तर बारवी धरणाच्या आजूबाजूच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उल्हासनगरमध्ये पावसामुळे घर कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या दुर्घटनेत घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान प्रशासनानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
ते पडायला शकतं बघा, ते पडले बघा वरती.
विधानसभा निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका असं खळबळजनक वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. विधानसभेत ठरावावेळी कुणबी समाजाची पाटीलकी जागी झाली तर ते आपल्या बाजूने मतदान करणार नाहीत असं वक्तव्य आंबेडकरांनी केलंय. यवतमाळमध्ये भाजपच्या जिल्हा अधिवेशनात बोलताना भाजपचे माजी खासदार अनिल बोंडे यांची जीभ चांगलीच घसरली. मनोज जरांगे आणि श्याम मानव यांच्याबाबत बोंडेंनी आक्षेपार्ह भाषा वापरली. यावेळी त्यांनी नाव न घेता शरद पवारांवरही टीका केली. विधानसभेसाठी ओबीसी बहुजन पार्टी कामाला लागली आहे. 200हून अधिक जागा लढवणार आहे. तर बीडच्या 6 विधानसभा ताकदीनं लढणार असल्याची माहिती ओबीसी नेते TP Munde यांनी दिली आहे. या अनुषंगानं राज्यभरात बैठका सुरू आहेत.
श्रेयवादातून आमदार बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित असतानाच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत दोन्ही आमदार आक्रमक झाले. दोन्ही आमदारांमध्ये खडाजंगी झाल्यानं जिल्हा नियोजन बैठक आटोपती घ्यावी लागली. धाराशिव जिल्ह्यात ठाकरे गटानं मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी विधानसभा निहाय उमेदवारांची चाचपणी सुरू केली. आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि शिंदे गटाचे आमदार ज्ञानराज चौगुले यांना चितपट करण्यासाठी ठाकरे गटानं दंड थोपटले. आमदार प्रकाश सोळंके यांनी आपला राजकीय वारसदाराची घोषणा केली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी जयसिंग सोळंके यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. कार्यकर्त्यांसोबतच्या बैठकीत ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. अजित पवार गटाचा एकही आमदार घरवापसी करणार नाही असा मोठा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला. अजित पवार गटाचे कट्टर समर्थक माढ्याचे आमदार बबन शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. परभणीतील सेवा जनशक्ती पार्टीला आता राजकीय पार्टी म्हणून मान्यता मिळाली आहे. ही पार्टी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका लढवणार आहे. युती किंवा आघाडी आमच्यासोबत आल्यास आम्ही त्यांच्यासोबत जाऊ किंवा अपक्ष लढू असं वक्तव्य प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केलंय. अहमदनगरच्या पाथर्डीत भाजपचं जिल्हास्तरीय अधिवेशन पार पडलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन घेण्यात आलं. विरोधकांकडून फेक नरेटिव्ह सेट केलं जात आहे, याबाबत सजग राहून कार्यकर्त्यांनी काम करण्याचा सल्ला माजी मंत्री भागवत कराड यांनी दिला.
कराड साहेब, बालसिंग, आदरणीय बेरड सर, महिलांच्या अध्यक्ष.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूरमध्ये भाजपनं जिल्हा महाअधिवेशनाचं आयोजन केलं होतं. अधिवेशनाला जिल्ह्यातील 6 विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या निवडणुकीत जिल्ह्यातील 6ही विधानसभा जिंकण्याचा निर्धार भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. विधानसभा जागा वाटपासंदर्भात उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करू अशी प्रतिक्रिया काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. काँग्रेसच्या बैठकीदरम्यान त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही एकत्र लढणार आहोत, महाविकास आघाडीचा विजय होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लाईट बिल भरायचा तर प्रश्नच नाही, मात्र आता आकडे टाकायचं बंद करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे यांच्याही वतीने दादांचा सन्मान होईल. सर्व मान्यवरांचे या ठिकाणी
बारामतीत अजित पवार बोलत होते. मेहरबानी करा, कनेक्शन वगैरे व्यवस्थित घ्या असं सांगायलाही अजित पवार विसरले नाहीत.
शुभेच्छा दिल्यात याबद्दल शिवशंभू ट्रेडर्स.
बारामती दौऱ्यादरम्यान अजित पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्तानं 1000 वृक्ष वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भाषण सुरू असताना काही अतिउत्साही कार्यकर्ते त्या ठिकाणी एकच वादा अजितदादा अशी घोषणाबाजी करत होते. त्यामुळे अजित पवारांना आपलं भाषण थांबवत कार्यकर्त्यांना मिश्किल टोला लगावला.
लक्षात आलेलं आहे, बसा करा.
पंढरपूरच्या अरणमध्ये संत सावतामाळी भक्त निवास उभारलं जाणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. सावतामाळी यांच्या भक्तांना राहण्यासाठी या ठिकाणी भव्य निवास बांधला जाणार आहे. सोलापूरमधील माढ्यातील अरण तीर्थक्षेत्राला अ दर्जाची मान्यता देणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर 100 कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून देणार असंही फडणवीसांनी जाहीर केलंय.
तीर्थक्षेत्र म्हणून
नागपुरातील रामनगर चौकात देवेंद्र फडणवीस म्हणजे विकास वृत्ती आणि अनिल देशमुख म्हणजे वसुली बुद्धी अशा आशयाचे होर्डिंग लावण्यात आले. भाजप युवा मोर्चाच्या वतीनं हे होर्डिंग लावण्यात आल्याचं दिसतंय. यावरून अनिल देशमुख यांनी एक्सवर पोस्ट करत पलटवार केलाय. मुंगेरीलाल के हसीन सपने नाना पटोले पाहतायत असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला. तसंच जनतेला राज्यात आणि केंद्रात एकच सरकार पाहिजे, तर मविआ ही भंगार कंपनी आहे, त्यांचं सरकार आलं तर ते भाजपच्या योजना थांबवतील असंही यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले. भाजप तुरुंगातल्या गुंडांना प्रवक्ते बनवून आमच्यावर आरोप करायला लावते अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. फडणवीसांनी या प्रकारचं राजकारण थांबवलं पाहिजे, त्यांना लोकसभेत किती मोठा फटका बसलाय हे त्यांनी पाहिलंय असंही राऊत म्हणाले. मुंबईतील 20 भूखंड घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप संजय राऊत यांनी सरकारवर केलाय.
देवेंद्र फडणवीस.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे भूखंड हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. धारावी पुनर्वसनाच्या नावाखाली लूट सुरू आहे अशी टीका त्यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांवर टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेवरून विरोधक जरी टीका करत असले तरी तेच लाडक्या बहिणींसोबत फोटो काढतायत असं फडणवीसांनी म्हटलंय.
एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही.
त्यामुळे अशा सावत्र भावांपासून लाडक्या बहिणींनी सावध राहावं असं आवाहन फडणवीसांनी केलंय.
त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या.
काँग्रेसचा लाडकी बहीण योजनेला विरोध नाहीये, याच योजनेत भर घालून आम्ही महालक्ष्मी योजना आणणार असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलंय.
तुम्ही विरोध केलाय, आम्ही विरोध केलाच नाही ना.
आम्हाला आमच्या बहिणींना लखपती करायचंय असं पटोले म्हणाले.
आम्ही कंटिन्यू करणार आहोत आणि 1,500 नाही, त्याच्यापेक्षा जास्त देणार.
जळगावातील मनसेनं केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांची भेट घेतली. जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा विद्यापीठ व्हावं या मागणीचं निवेदन यावेळी मनसेनं रक्षा खडसेंना दिलं. तर याबाबत पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन रक्षा खडसे यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिलं. वक्फ बोर्डाच्या अधिकारास लगाम लावण्यासाठी केंद्र सरकार महत्त्वपूर्ण निर्णय घेणार आहे. संसदेत वक्फ बोर्डाबाबत महत्त्वाचं विधेयक येण्याची शक्यता आहे. सध्या वक्फ बोर्ड कोणत्याही संपत्तीला आपली संपत्ती जाहीर करू शकतं. या विधेयकाला इंडिया आघाडी विरोध करण्याच्या तयारीत आहे.